चला आता आपण आलेलो आहे आपल्या फ्लॅटवरती, भरपूर दिवसांनी आलेलो आहे. चला जाऊया फ्लॅटमध्ये आणि बघूया काय सिच्युएशन आहे ती. बघा सेंटरमध्ये जो गार्डन आहे तो एकदम छान वाटतो बघा पावसामुळे. चला लिफ्टचं बटन दाबलं. इकडे काही सामान घेऊन आलो आहे आम्ही आणि इथे सर्व सर्व भाज्या घेऊन आलो. बघा भाज्या दिसतात हिरव्या हिरव्या भाज्या.
महिना भाजी घेतली आहे.
येस, आणि इथून व्ह्यू चांगला वाटतो इकडून या साईडून. तू कधी आली आहे का?
लिफ्ट आली.
आली लिफ्ट? चला इथे लिफ्ट फक्त मला वाटतं ह्या चार बिल्डिंगमध्येच लिफ्ट्स आहेत, बाकीच्या बिल्डिंगला लिफ्ट नाही.
लिफ्ट आहे. तीन ये पटकन.
चला
तीन फ्लोर जे आहेत ना त्यांना लिफ्ट नाही आहे. चार मजलीलाच लिफ्ट आहे.
वा वा, इकडे मूवी चालू आहे.
हा हा चालेल.
आणि तुम्हाला आता आमची दिल दाखवतो. दिलू दिलू बिलू कुठे बसली आहे? हे बघा आमचं दिलूचं दिल. दिलू, दिलूला बाहेर बघायचं आहे. दिलूला ये बाहेर बघ, ये ये. हे असं तिला उघडून द्यायचं
काय दिलू?
आणि तिला ह्याच्या तिला ह्याच्यावर बसवायचं, मग ती बघत बसते.
पिल्लू, हा म्हणजे छोटे पिल्लू.
दिलूला वरती बसू इकडे गाजर इकडे बसू.
कुठे? नको. उडी उडी.
आणि दिलू कधी पण रूम मध्ये असली तर वरती फॅन तिला चालू असतो बघा दिलूसाठी.
दिलू
हा ये वरती दिलू ये.
खिडकीकडे बघते आता. ओपन केलंस ना?
बस ते तर बघते सर्व बाहेर, आता बघत बसेल बघा.
बाहेर बघ, कोण कोर पोरं खेळतायत? छोटी पोरं खेळतायत का?
आणि ह्या रूम मध्ये इकडे बघा, ह्या रूम मध्ये ना एक क्रॉस व्हेंटिलेशन साठी ना इथे पण विंडो दिलेली आहे, म्हणजे हवा अशी पास व्हायला.
हा हो.
पिल्लू
<laughs> ती आता बघते बाहेरच.
बघत बसले बघा. इथे आल्यावर श्रावणच्या अगोदर आम्ही एक चिकन पार्टी केली होती, ते तुम्ही बघितलेली नाही, ते मी तुम्हा सर्वांना दाखवतो. आणि हे पण दाखवतो की खाली दिलू बघा कशी झोपली आहे. ए दिलू. आणि आत्ता जे पुढचे क्लिप्स बघताय ते श्रावणच्या अगोदर आम्ही सर्वांनी खाल्लं होतं, म्हणजे ते क्लिप सर्व श्रावणच्या अगोदरचे आहेत.
पिल्लू.
चला आता मी जस्ट आलो आहे भाईच्या घरी.
हा,
भाई कोणता तरी ओल्ड पिक्चर बघतात आहे आणि आज आम्ही करणार आहे पार्टी.
दिलू सोबत आणि बाई सोबत.
दिलो हा पप्पी द्या रे, पप्पी दिली माझ्या दिलूने.
पप्पी द्यायला उठली, पप्पी द्यायला उठली. बाई इकडे या तुम्ही.
भाई तुम्हाला आवडतं हे बटर चहा बरोबर.
बटर आणलेले आहेत.
आणि हा केक कोणता आहे केक ओळखा, हा केक सर्वांनाच आवडतो,
हा.
सर्वांनाच आवडतो रवा केक.
रवा केक. त्यातला एक पीस खाल्लेला आहे मी. तुम्हाला मारी बिस्किट आवडतात ना? मारी बिस्किट, दूध, केळी, भाजी आणि ह्याच्यात हे वेगवेगळे भाज्या आहेत सर्व.
हा. होय, कोब कोबी आहे, मिरची आहे, मेथीची भाजी आहे, वांगी आहे.
चला बघा इथे आम्ही चिकन आणलेलं आहे. तर आज आम्ही चिकनची ग्रेव्ही पण बनवणार आहे आणि चिकन फ्राय पण बनवणार आहे. तर संध्याकाळचं आमचं आजचं डिनर आज आम्ही इथे करणार आहे. इथे बरोबर तीन चहा घेतली जात आहे, एक मला, एक मम्मीला, एक भाईला. नाही नाही मी पियत नाही, काजल पिते. चिकन आणला तर आपल्याला कसं चांगल्या प्रकारे धुवून घेतलं पाहिजे. हे बघा एवढं चिकन आलेलं आहे. आता मी व्यवस्थित सर्व धुवून घेतो पाण्याने, आणि असंच आम्ही पाण्याने असं पण धुतो आणि सिंगल सिंगल पीस पण धुतो आम्ही.
मिरची दुसरी भाजी कसली होती?
चला, आमच्या दिलूनी पहिल्यांदा चिकन खाल्लेलं आहे भरपूर दिवसांनी. दे काजल तिला थोडंसं अजून, बघूया खाते का. दोन छोटे छोटे पीस आहे ना, दोन छोटे छोटे पीस आमच्या दिलूनी खाल्ले. हुशार आमची दिलू आहे ना. आता बघूया परत खाते काय. ते हे आलेलं आहे आपल्या चिकनचं पीस आणि दिलू खाते आहे काय? येस, दिलूनी खाल्लेला आहे. दे देव, जेवढा खाऊ शकते ना एवढा अजून एक पीस दे तिला, खाते तेवढा दे. आज आमची दिलूनी खाल्लेलं आहे चिकन, नाही तर खात नाही आमची चिकन दिलू. चला मग आता आपण बनवणार आहे चिकन recipe.
केस खोलूनच नाही बांधले.
सुरुवातीला इकडे बघा वॉशिंग मशीन चालू आहे, फटाफट फटाफट वॉशिंग मशीन होते बघा, कपडे सुकतात आहे. आणि इथे आपण पहिला बनवणार आहे,
आधी मी मॅरिनेट करून घेते चिकन.
हां, आणि तिकडे बघा पावडर लावायचं काम सुरू आहे. चला काय दिलू पिल्लू,
दिलून पप्पी घेतली आल्या आल्या.
आता दिलू बरोबर मी कसं खेळतो बघा, असा घेतो दिलूला, बघा
ए पळाली पळाली.
गेली ती, ते बघा कशी लपली.
आता काय, आता येणार आहे का थोडी बाहेर?
अरे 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 बघा वरती आली. अरे अरे अरे, तिला माहिती आहे खेळायला आलोय मी.
अरे रे रे रे.
ते बघा, अरे नशीब इकडे चढून टीव्हीवर जात नाही.
कबड्डी कबड्डी खेळते की काय? कबड्डी कबड्डी खेळते की काय?
गेली ते बघा, ती वाट बघते,
Ball ball ball.
हा, बॉल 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 घे, बॉल घे दिलू.
बॉल बरोबर खेळते बघा. इथे इथे इथे. चला अशा प्रकारे इकडे गेम संपलेला आहे. हे बघा लक्ष कशी शाडी आहे बघा ती, तिला खेळून बाहेर यायचं.
इकडे ये ये ये
चल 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 तिकडे चल, तिकडे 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 चल, तिकडे चल,
ये पटकन.
चल तिकडे चल तिकडे चल.
शोधते.
म्हणजे लक्ष नाही दिला की ही पळाली बाहेर गेटवरती.
ये घरी चल, घरी चल, घरी चल, घरी चल, घरी चल.
आणि पॅसेज किती मोठा आहे बघा पॅसेज. नशीब या पॅसेज म्हणून आम्ही जरा स्टेअरकेसच्या पेक्षा लांब घेतलं, जरा आतमध्ये घेतलं.
ये ये. काय बघ ओमकार, हे कर पाटणं. ये.
थ्री टू वन डुशुम, थ्री टू वन डुशुम.
पकड पकड
आली का आतमध्ये?
नाही, पकड पकड पकड.
शाणी आहे ना मम्मी, नाटक तिकडे तिकडे बघायचं नाटक करते, पटकन इकडे येते.
हो पटकन. हा, आणि तिकडे पळते.
काय पिल्लू, लय हुशार आहे तू. कोण म्हणतात मांजरीकडे डोकं नाही, लय डोकं आहे सर्वांकडे.
ती बघ बसली बघ खाली, लपली बघ.
हा हे बघा शांत बसली, शोपीस झाली, शोपीस बरोबर समोर. चला इकडे बघा कांदा टोमॅटो आपण चांगला भाजलेला आहे. तर इथे आपण जे मसाला लावून ह्याला पण मॅरिनेट करायला ठेवलेलं आपण, ते आपण टाकूया ह्याच्यात.
हां हां. म्हणजे ह्याच्यात एक्स्ट्रा मसाला काय टाकायची गरज नाही, ह्याच्यातच सगळं टाकलेलं आहे.
हो
म्हणजे चाखताना जर तुम्हाला कमी जास्त वाटतंय तिखट की वाढवायचं आहे, कमी करायचं, तुम्ही करू शकता.
पण हे ग्रेव्हीच आहे ना, आणि आपलं फ्रायचं हे बघा ह्याच्यात आहे.
हां, ग्रेव्हीच आहे. फ्रायचं ह्याच्यात आहे.
वा एकदम मस्त. चला इथे बघा माझं एडिटिंगचं काम पूर्ण झालं आहे आणि बाहेर I guess chicken पण आपली recipe झाली असेल आणि चिकन फ्राय पण आपली झाली असेल. तर आम्ही मी स्पेशली तुम्हा सर्वांना इथे इन्व्हाइट करतो, या तुम्ही आमच्यासोबत सर्वांनी जेवायला. आणि आज जेवायला आहे चिकन भात, चिकन ग्रेव्ही आणि चिकन फ्राय, या सर्वांनी जेवायला या. या सर्वांना ताजं ताजं गरम गरम आपण इकडे फ्राय करतोय.
तीन नाही, दोनच आहे. तुला उकळून द्यायचो, तांदूळ पण द्यायचे दोन खाली.
वा वा छान. अंडी किती आहेत भाई आपल्याकडे?
दोनच आहे.
दोनच आहेत. ते बघा आमची दिल कशी बसली आहे. आता ह्याच्यावर कसं खेळणार बघा मी. तिने बघितलं मी बसलो ते तिच्या पाठी, तिला माहिती आहे मी. म्याव. ये हे बघा अशी खेळते ती माझ्याबरोबर.
ही सगळी उतानी झाली. पकडते पकडते. हा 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 हा.
चुप
पिचिक
काय?
चिमटा आहे.
चिमटा नाही.
पिचिक.
सर्व चिमटा इमटा त्याच्यातच होता.
गेली.
गेली, पळाली पळाली.
थोडा थोडाच वेळ खेळते ती.
हा.
पक्कड आहे.
हा हा बघा आता मी चालू करतो, इकडे ट्रेनिंग देतोय भाईला. जर बघायचं झालं भाई, अशी आता टीव्ही लावली, हा रिमोट घ्यायचा हातात, एक हात असला असा जो हात ठेवलाय तो काढायचा, हा घ्यायचा हातात. आणि इकडे आमची स्मार्ट टीव्ही आहे, ह्याचा रिव्ह्यू देतो मी. अं, ही कशी साधारण तुमची रिक्वायरमेंट असेल ना, ज्याला मोबाईल कनेक्शन करायला नको, पिक्चर क्वालिटी नॉर्मल पाहिजे, व्हॉइस क्वालिटी नॉर्मल पाहिजे, तर अशी टीव्ही साधारण टीव्ही तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुमच्या अपेक्षा जास्त असतील तर ही टीव्ही घेऊ नका.
आमचं मोठी टीव्ही घ्या.
मग दुसऱ्या कंपनीची टीव्ही घ्या.
होय
ही ही कशी मला पडलेली काहीतरी चौदा हजारला, हीच टीव्ही चांगल्या कंपनीची अठरा हजारला पडते.
होय.
आता भाई ह्याच्यात जर तुम्हाला ते बघायचं असेल शो तर ह्याच्यात वन टू झिरो टू दाबा. One two one two one three दाबलेला आहे भाईनी.
चुकीचा केला.
One two zero two.
One two zero two बस. आणि क्या बात आहे, बरोबर लावलेला आहे बघा, बरोबर नऊ वाजता लागणार आहे आपला show.
बरोबर लावला. हा, बरोबर लावला बाईनी.
One two zero two सोपा आहे बघा.
हा
लागला की नाही भाई? बरोबर लागलाच नाही शो बरोबर?
हा, लागला. लिहून ठेवा बाई.
हा बाराशे दोन.
One two zero two.
हा टाटा प्ले मध्ये आहे नंबर.
देवाऱ्याच्या याच्यावर लिहा, ते देवाऱ्याच्या याच्यावर लिहा, तब्येतीच्यावर.
कोण का चेक कर ना.
इथे बघा चिकन तर आपलं झालेलं आहे. हे कोणाचं आहे? कोणाची कळायची?
कोंबड्याची.
कोंबड्याची. आणि सर्व व्यवस्थित झालेलं आहे. ओके थोडं
हे सगळं कोंबड्याचं.
झिरो.
येस. आणि त्यासोबतच तुम्हाला इकडे दाखवतो आमची ग्रेव्ही पण झालेली आहे.
हा, वन टू झिरो झिरो टू.
वा वा वा, असं लिहून ठेवतात जसं काय धार्मिक शो बघतात आहेत लिहून ठेवायला.
मराठी.
<laughs>
धार्मिक शोध नाही तो.
आम्ही का बघतो माहिती आहे का मम्मी एवढ्या आवडीने? आता यूट्यूबचा आणि सोशल मीडियाचा जमाना आहे. पहिले त्या शोमध्ये ना, बिग बॉस शोमध्ये यूट्यूबवर सोशल मीडियावाल्यांना एवढा घेत नाही.
हा,
आता असं झालं की टी व्ही सिरियल कमी बघतात पण यूट्यूब जास्त बघतात.
बरोबर.
हो.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, आता बघा, आता बघा,
पिशवीत जाईल.
आता उडी मारते.
आता उडी मारते.
ती जात होती.
आता बघा ते खेळ बघ, गेली गेली गेली. आता ह्याच्यात ठेवली ना बरोबर जाईल ती.
दिलू आमच्या आळशी नाही आहे, खेळते पण तिच्याबरोबर माणसं आहेत, माणसं नाही आहेत ना.
बर माणसं खेळणारी पाहिजे.
माणसं खेळणारी पाहिजे तर ती खेळते चांगली.
हां लागलं? आवाज कर, आवाज आहे बघ, आवाज इकडे आहे. दोन रिमोट आहेत ना त्याला.
हे नाही
माझ्या बाळाला आंघोळ घालू दे.
लाव ना रे.
चिवताई चिवताई बघा सर्वांनी इकडे.
हा, कोळ्याची आणि कोलणीची गोष्ट.
हा
कोळ्याची आणि कोलणीची गोष्ट.
अरे वा, ह्याला पण घेतलं. वा छान वाटलं मला ह्याला घेतलं ते. मला ह्याला बघून छान वाटलं की एकदम जे खालून वरती आलेले व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा त्यांनी चान्स दिलाय.
मस्त.
बरोबर आहे, मला आवडलं. चला आता जेवायला द्या मस्त. बिग बॉस बघत बघत जेवूया आपण. काय काजल,
हम्म.
लय बेकार आहे आपलं.
बिग बॉस, कैलास समझने वालों का इशारा काफी होता है.
काफी कोणी सांगायची गरज नाही.
तो छोटा मुलगा आहे काय मोठा आहे?
काय माहित नाही मला आता.
आबा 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 का छोटा आहे काय मोठा आहे?
काय काजल, आपल्याला काय करायचं? आपल्याला जेवण वाढा फक्त इकडे. चला या सर्वांनी इथे आपलं चिकन भात चपाती सर्व रेडी आहे, फ्राय पण रेडी आहे आणि आमचं टेबल पण रेडी आहे.
छोटी प्लेट ना.
भाई छान झालंय, आवडलं? येस, या तुम्ही पण आमच्या बरोबर पार्टीला.
तिखट नाही ना?
नाही एकदम व्यवस्थित झालंय, मस्त झालंय. दिलू पण आलेली आहे आमच्या बरोबर.
पाण्यासाठी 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 का रे? पाणी दे तिला.
आमची दिलू कशासाठी येते?
पाण्यासाठी पाणी पाहिजे तिला.
नाही ती शो बघायला आली ती बघ. दिल बघा, दिल आमच्या.
काय
ओके
एक मिनिट हा, काहीतरी प्रॉब्लेम झाला मग.
चला तुम्हाला इकडे दाखवतो बघा. हा आपला एक ट्रायल मीटर बसवलेला आहे. ओके, आणि आपला मीटर घेऊन गेले चेकिंगसाठी. मी दोन दिवस अगोदर रिक्वेस्ट टाकली होती, ते बघा ते घेऊन गेले. ओके, आता काय रिझल्ट येतोय किंवा काय रिपोर्ट येतोय, आपला मीटर फॉल्टी आहे का चांगला आहे, ते मी तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये सांगतो. आता आपण वरती जाऊया की टॅग बसवायला. हे लाईट्सचं लागलेले आहेत. हे बघा, हे परत परत नवीन नवीन आणावं लागतं बघा, कारण हे वायरिंग बघा अशी सोडली आहे ना. आणि अजून आपला सी सी टी व्ही आलेला नाही. बघा वरती आलो आहे आणि जेव्हा कुणीच गॅस नसतं तेव्हा हे आपलं सर्व लॉन्ड्री रूम होतो. सर्व बघा बेडशीट, ब्लँकेट्स पाठी टाकलेले आहेत, टॉवेल्स सर्व धुवायला घेतलेत बघा. आणि सुकतात इकडे, इकडे कसे एकदम व्यवस्थित सुकतात आणि पटापट सुकतात. बघा तुम्हाला काल मी या ड्रिलचा आवाज येत असेल तुम्हाला, बघा खाली ड्रिलचं काम सुरू आहे. आणि तुम्हाला मी काल लाईट्सबद्दल सांगितलं ते आता रिपेअर करायला आलं आहे. तुम्हाला या टेबलबद्दल सांगितलं होतं. अजून मी तुम्हाला एक गोष्ट दाखवायची विसरलो, जी पण आपल्या गेस्टमुळे डॅमेज झालेली आहे, ती सिल्वर रूममध्ये आहे. मी तुम्हाला दाखवतो बघा. आता आपण हे आलो सिल्वर रूममध्ये. ओके, आणि इथे मी आता की टॅग टाकला नाही म्हणून लाईट्स लागणार नाही. जर आपण खिडकी ओपन करूया आणि तुम्हाला दाखवतो मी बघा काय झालं होतं. तर इथे आपलं आपण घेऊया कॅटल. ओके, तर हे कॅटल दिसतंय तुम्हाला? हे बघा, हा बटन लागत नाही आहे. आणि तुम्हाला सांगतो, हा जो झाकण होता झाकण तो दोन भागात डिवाइड झालेला, म्हणजे खालचं वेगळं होतं आणि वरचं वेगळं होतं. तर मला एक विचारायचं आहे की कॅटल वापरा, नो डाऊट, नाही समजत तर विचारा, पण ते तुम्ही ओपन का करता हे मला समजत नाही. तुम्ही हा झाकण ओपन केलेला आहे. ओके, आता हा मी कॅटल तुम्हाला इकडे ठेवून दाखवतो. हा मी इथे कॅटल ठेवला बघा, हा बटन तर प्रेस होत नाही, बटन प्रेस नाही म्हणजे हा झाकण लागणार नाही, फक्त वरच्यावर बंद होतो. ठीक, ह्याचं कॅटलच्या वर्किंगशी काय प्रॉब्लेम होणार नाही, कारण सर्व वर्किंग खालून असते. पण हे जे मी हातात पकडलं ना, हे दोन भागात डिवाईड होतं. म्हणजे हे खालचं पार्ट बघा मी फिट केल्यानंतर कालच्या काल हे ना हे बाहेर निघालं होतं पूर्ण, हे खालचं पार्ट बघा असं, हे म्हणजे हे दोन, हा झाकण दोन भागमध्ये डिवाईड होतं. जर काही इथे कोणत्या गोष्टीची प्रॉब्लेम असेल तर मला सांगायचा किंवा खाली येऊन सांगायचा, आम्ही सॉल्व्ह करू शकतो. पण जर तुम्ही सॉल्व्ह करायला गेलात, हा ॲक्च्युली चांगलाच होता, नवीन कॅटल आहे हा, तर आता हा खराब, झाकण खराब झालेला आहे, तर झाकण प्रेस होत नाही बघा. तर कंपॅरिझन तुम्हाला दाखवतो. हा आपला सिल्वर रूमचा कॅटल, ओके, आणि तुम्हाला आता मी गोल्डन रूमचा पण कॅटल दाखवतो बघा. गोल्डन रूममध्ये पण इथे पण तुम्हाला लाईट जरा कमी दिसणार, कारण की टॅग लावलेला नाही. आता हा कॅटल बघा, ओके, तर ह्याचा बटन बघा व्यवस्थित, हे बघा, हे आतमध्ये जातं आणि हे असं उघडलं जातं आणि हे असं लॉक होतं. तर हे सिस्टम ह्याचं खराब झालेलं आहे आता. आता कॅटल बघा, सुरुवातीला मी दोन आणले होते वरच्या दोन रूमला, मग खालच्या दोन रूमला आणले, चार झाले. आणि ह्याच्यातलं सांगतो, या चारमधले एक खराब झाला होता म्हणून परत एक आणला, आणि आता ह्याचं झाकण खराब झालं आहे. म्हणजे टोटल एक ऑलरेडी खराब झाला आहे, तो खाली पडलेलाच आहे, तो काय रिपेअर होत नाही. आणि आता हा पाचवा असा सीन झाला झाकणाचा, म्हणजे हे सर्व पण आपल्याला मेंटेनन्समध्ये ॲड करायला पाहिजे. हे बघा इकडे सर्व काम सुरू आहे आपलं. तर सर्वांना गुड इव्हनिंग. आता संध्याकाळचे वाजले आहेत सहा. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, लास्ट टाइम मी जो व्हिडिओ टाकला होता की ह्या मंथपर्यंत तुम्ही ओल्ड रेट्समध्ये बुकिंग करू शकता, तर आपल्याला ऑलमोस्ट त्या व्हिडिओनंतर ट्वेंटी पर्सेंट बुकिंग अजून वाढलेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट दोन चार सहा आठ दहा बारा पंधरा दिवस बुक झालेले आहेत असे तिन्ही महिन्याचे पकडून. तर त्यांना सर्वांना ओल्ड रेट्स लागलेले आहेत. अजून एक सांगायचं, आता मी चाललो आहे शॉपिंगसाठी, कारण मला रात्री मम्मीसाठी बनवायची आहे मशरूमची भाजी, म्हणून मी आणायला चाललो आहे मशरूम. आणि येस, आता चारही रूममध्ये इन्व्हर्टर बॅकअप आहे, म्हणजे गोल्ड, सिल्वर, ट्विन वन आणि ट्विन टूमध्ये ह्याच्यात मिनिमम एक ट्यूबलाईट आणि एक फॅन लाईट गेली तरी चालू राहणार. त्यासोबतच सर्व चारही बाथरूममध्ये बल्ब चालू राहणार. एवढं मी आता बॅकअप दिलेला आहे. आणि आता अजून पण इलेक्ट्रिसिटीचं काम चालू आहे. आज दुसरा दिवस होता आणि उद्या तिसरा दिवस.
लाईट्स लावल्यावर काही असं दिसतं बघा. आणि जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष बघाल इकडे ते एकदम सुंदर वाटतं, एकदम छान वाटतंय. हे बघा, कार आपली खाली आहे आणि लाईट बरोबर खाली एकदम ब्राईट पडते. जर तुम्ही आता पुढे गेलात तर हात बघा एकदम क्लिअर दिसतोय. ओके, आता तुम्हाला अजून एक लाईट्स लावून दाखवतो, मग तुम्ही सांगा की कोणत्या लाईटवर छान वाटतंय. तर तुम्ही आत्ता बघा, आत्ता कसं वाटतंय मला सांगा. एकदम भारी वाटतंय की नाही? एकदम मस्त. तर आपले सर्व जे बल्ब्स लावलेत ते, आणि हे बघा इथे आपलं खाली डायनिंग सेक्शन आपलं होणार आहे, म्हणजे सर्वांसाठी आपण जेवण खाली वाढणार आहे. तर लाईट्स बघा एकदम व्यवस्थित आणि एकदम मस्त वाटते, एकदम ब्राईट आहे. वा वा वा, एकदम छान.